तुम्ही वारंवार वीज का घालवता म्हणत महावितरणचे अभियंता रोहित राजकरण घोडगे, वय वर्ष 33, राहणार सानवी लाईट अपार्टमेंट, वसंत विहार यांना जोरात चापट मारून लवकर लाईट चालू न केल्यास ऑफिस जाळून टाकण्याची धमकी दिली. या प्रकरणी बसवराज शिरशल तुपद, बापू गोविंद कोरके, राहणार काडादी चाळ यांच्यावर शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. ही घटना 21 मे रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास रेल्वे स्टेशन येथील गांधी पुतळ्यासमोर घडली. अभियंता घोडके यांनी फिर्याद दिली असून घोडके व त्यांचे वरिष्ठ अधिकारी सरकारी वीज खांबाच्या दुरुस्तीचे काम पाहत होते. तेव्हा घटनास्थळी येऊन दमदाटी करत लाईट का चालू करत नाही याचा जाब विचारत आरोपी बसवराज याने फिर्यादीच्या कानाखाली लगावली. शिवाय दुसऱ्या आरोपीने लाईट सप्लाय किती वेळेत चालू करतो ते सांग, जर थोड्या वेळात लाईट न आल्यास ऑफिस जाळून टाकण्याची धमकी दिली. या प्रकरणी दोन्ही आरोपीवर गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जगताप हे करीत आहेत.